राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या.
मराठवाडा विदर्भात पावसाचा अंदाज. राज्यातील बहुतांश भागात ढगाळ हवामानामुळे तापमान कमी. हवामान विभागाने आज आणि उद्या राज्यातील काही भागात हलक्या पावसाचा अंदाज दिला आहे. शेतकरी मित्रांनो, बातम्या बघण्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला ऑल करा अशा ताज्या बातम्या बघण्यासाठी. शासकीय ग्राहकांकडे महावितरणची 116 कोटीची थकबाकी. महावितरणकडे वीज बिल थकबाकीदारांना वीज पुरवठा खंडित करण्याची मोहीम हाती घेतलेली आहे. बिल न भरल्यास 24 मार्चपर्यंत या ग्राहकांचा वीज पुरवठा खंडित करण्याचा इशारा महावितरणने दिला आहे. सिंचन अनुशेष 55,000. पश्चिम विदर्भातील अकोला, बुलढाणा जिल्ह्यातील 15 वर्षांनंतरही सुविधा अपुरी, 2026 पर्यंत प्रतीक्षा. आघाडी सरकारच्या कार्यकाळात जून 2025 पर्यंत पश्चिम विदर्भातील सिंचनाचा अनुशेष दूर होणार असल्याची ग्वाही देण्यात आली होती. याला अवघे 3 महिने उरले असताना अकोला आणि बुलढाणा जिल्ह्यातील 55,000 हेक्टरवरील सिंचनाचा अनुशेष कायम आहे. हा अनुशेष दूर करण्यासाठी 2026 पर्यंत वाट पाहावी लागणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. अमरावती आणि वाशिम जिल्ह्यातील अनुशेष दूर करण्यास यश आल्याचा दावा केला जात आहे. खरीप 2024 मधील pik vima मिळण्यासाठी शेतकऱ्यांनी शुक्रवारी औरंगाबाद जिल्हा कृषी अधीक्षक अधिकारी कार्यालयासमोर टाळ मृदंग वाजवत आंदोलन केले. नाफेडच्या तूर नोंदणीकडे शेतकऱ्यांची पाठ. राज्य शासनाच्या हमीभाव खरेदी केंद्रावर नोंदणी करूनही अनेक शेतकऱ्यांची सोयाबीन खरेदी झाली नाही. त्यामुळे अगोदरच शेतकऱ्यात असंतोष आहे. लातूर जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस. जोरदार वाऱ्यामुळे अनेक भागात शेती शिवारातील पिके आडवी झाली तर शेतातील कडबाही भिजला. शेतकऱ्यांनी कडबा तसेच काढणी केलेले पीक झाकण्यासाठी तारंबळ उडाली होती. काही भागात वाऱ्याचा कैऱ्यांनाही तडाखा बसला आहे. नाफेडच्या तूर नोंदणीसाठी शेतकऱ्यांची पाठ. राज्य शासनाने हमीभाव खरेदी केंद्रावर नोंदणी करूनही अनेक शेतकऱ्यांची सोयाबीन खरेदी झाली नाही. त्यामुळे अगोदरच शेतकऱ्यांचा असंतोष आहे. महाविद्यालयात कृषी मंत्र्यांच्या कार्यालयास विरोध. पुणे कृषी महाविद्यालयाच्या शताब्दी इमारतीत कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचे कार्यालय सुरू करण्याच्या हालचालींना विद्यार्थ्यांसह विरोधी पक्षांनी तीव्र विरोध दर्शविला आहे. यामुळे शैक्षणिक वातावरणावर परिणाम होईल असा अपेक्षा घेतला जात असून या प्रकरणी मोठा गदारोळ झाला आहे. कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंना सहकार विभागाकडून नोटीस. कर्ज वाटपात अनियमितता प्रकरण. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्यासह 25 माजी संचालकांना सहकार विभागाकडून नोटीस बजावण्यात आली आहे. राष्ट्रीय कृषी विकास योजनेसाठी 120 कोटी 33 लाख रुपये निधी वितरणास मान्यता. शासन निर्णयानुसार यामध्ये सर्वसाधारण प्रवर्गासाठी 98 कोटी 21 लाख रुपये, अनुसूचित जाती प्रवर्गासाठी 14 कोटी 71 लाख रुपये आणि अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी 7 कोटी 39 लाख रुपयाचा निधी पात्र शेतकऱ्यांना वितरित करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांच्या तोंडाचा घास हिरवला. विद्युत पुरवठ्याअभावी धान पीक संकटात. पाण्याअभावी रब्बी हंगामातील उंच उभी पीक करपली. शेतात मोटरपंप असून नियमित वीज पुरवठा होत नसल्याने रब्बी हंगामातील धान पीक करपल्याची विदारक परिस्थिती गोंदियाच्या मोहगाव तिल्ली येथे निर्माण झाली आहे.
हमीभावानंतरही गव्हाच्या दरात सुधारणा नाही, शेतकऱ्यांचा अपेक्षा भंग. गव्हाला हमीभाव मिळाल्यानंतरही बाजारात अपेक्षित तेजी दिसून येत नाही. साठा मर्यादा आणि पुरवठ्याच्या वाढलेल्या प्रमाणामुळे गव्हाचे दर स्थिर राहिल्याने शेतकरी नाराज आहे. महाराष्ट्राचा जागतिक हापूस बाजारात 4000 टन निर्यातीचे उद्दिष्ट. महाराष्ट्राच्या हापूस आंब्याला जागतिक बाजारपेठ मिळावी यासाठी राज्य कृषी पणन मंडळाने 4000 टन आंबा निर्यातीचे उद्दिष्ट ठेवले आहे. तर अमेरिका, युरोप आणि ऑस्ट्रेलियासाठी मोठ्या प्रमाणावर तयारी सुरू आहे. विदर्भ, मराठवाड्यात वादळी पावसासह गारपिटीचा इशारा. राज्यात उन्हाच्या तीव्रतेसोबत काही भागात वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज आणि गारपिटीचा अंदाज व्यक्त केला आहे हवामान विभागाने. विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट तर गोंदिया, गडचिरोली, नागपूर, उस्मानाबाद आणि लातूरमध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. मार्च अखेर अग्रमी विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होईल, कोकाटे यांचे मत. 31 मार्च अखेर शेतकऱ्यांच्या खात्यावर PDSद्वारे रक्कम जमा होईल असे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी बुधवारी सांगितले आहे विधानसभेत. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, 18 लाख शेतकऱ्यांच्या पीक विम्याची अग्रमी भरपाई मंजूर. राज्यात यंदा 4 जिल्ह्यांमध्ये 25% अग्रमी भरपाई देण्यासाठी संबंधित जिल्हाधिकाऱ्यांनी अधिसूचना काढल्या होत्या. त्यापैकी एका जिल्ह्यात कंपनीने अधिसूचना फेटाळला आहे. अग्रमी भरपाई देण्यास नकार दिली तर 3 जिल्ह्यांमध्ये अग्रमी भरपाई मिळणार आहे. हे 3 जिल्हे म्हणजे नांदेड, परभणी आणि हिंगोली. या 3 जिल्ह्यांमध्ये 18,84,000 शेतकऱ्यांना 705 कोटी रुपयाची अग्रमी भरपाई मिळणार आहे. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला ही बातमी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. eKYC नसल्याने 22 कोटीचा निधी पडून. खरीप हंगाम 2024 मध्ये जून ते ऑक्टोबर 2024 या कालावधीत लातूर जिल्ह्यातील अतिवृष्टीने झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधित शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी शासनाकडून 466 कोटी 40 लाख इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. पीक विम्याची 705 कोटीची अग्रमी भरपाई मंजूर, 3 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा. नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यातील 18,84,000 शेतकऱ्यांना 705 कोटीची अग्रमी पीक विमा भरपाई मंजूर झाली आहे. मात्र यवतमाळ जिल्ह्यातील अधिसूचना फेटाळल्याने तेथील शेतकऱ्यांची प्रतीक्षा लागणार आहे. शेतकरी मित्रांनो, अशाच बातम्या बघण्यासाठी आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला ऑल करा. अशा ताज्या बातम्या बघण्यासाठी व्हिडिओ पुढच्या माध्यमातून. धन्यवाद.